छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन व कार्यावर प्रकाश टाकण्यासाठी या ठिकाणी आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर हिरामन खुर्देकर सर यांनी आवर्जून हा आज कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आपल्या महाविद्यालयाच्या सन्माननीय प्राध्यापिका, सुरुवातीपासून त्या नियोजनाची धडपड करत आहेत, सन्माननीय गीते सर आणि आपण सर्व विद्यार्थी, सर्वप्रथम मी आपण जे नियोजन केलं ते खूप सुंदर आहे. शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाला शोभेल अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. त्याबद्दल आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे सर्वप्रथम मी या ठिकाणी अभिनंदन करतो की शिवाजी महाराज यांचं जीवन व कार्य या विषयावर या ठिकाणी आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घोषणा देऊन, जय जयकार करून फक्त चालणार नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य कसं आजही आपल्याला मार्गदर्शक आहे या दृष्टिकोनातून आपण विचार करणं महत्वाचं आहे.
अपमान केलं. कुठून काढणार आहे?
छत्रपती शिवाजी महाराज यांना जाऊन जवळपास 350 वर्ष झाली, तरीही आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जर घेतलं तर आपल्या अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही, आपल्याला एक आत्मविश्वास आल्याशिवाय राहणार नाही. असं काय केलं शिवाजी महाराजांनी? असं काय होतं शिवाजी महाराजांच्या कार्यामध्ये? तर छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे आपल्याला आत्मविश्वास देणार. जगण्याचा जो आत्मविश्वास आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिला. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला समजून घ्यायचे असतील तर आपल्याला मध्ययुगीन काळाच्या इतिहासावर थोडा प्रकाश टाकावा लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला हे आपण सर्वजण जाणतो. परंतु त्याच वेळेला आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माच्या वेळेची परिस्थिती जर समजून घेतली तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं महत्व लक्षात येईल. मित्रो, या 17व्या शतकामध्ये संपूर्ण भारतात राजकीय दृष्ट्या आपण जर विचार केला तर अंधकारमय परिस्थिती असलेली आपल्याला दिसते. कारण उत्तर भारतामध्ये संपूर्ण मुघलांचं राज्य होतं आणि दक्षिणेकडे ब्राह्मणशाहीच्या सत्ता या ठिकाणी राज्य करत होत्या. या परकीय सत्तांनी या भारतीय लोकांना पारतंत्र्यात ठेवलं होतं आणि सामाजिक, धार्मिक, आर्थिक, राजकीय दृष्टिकोनातून हे लोक एक प्रकारे गुलाम झालेले होते. कर्तृत्वान असा हा मराठी माणूस कोणाच्या तरी चाकरीत काम करत असलेला आपल्याला दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं महत्व जाणताना आणखी एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे आपल्याला की छत्रपती शिवाजी महाराज हे काही जन्मानं राजे नव्हते.
छत्रपती शिवाजी महाराज हे जन्मानं राजे नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचा इतिहास ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला आपल्या लक्षात येईल त्यांचा आणि आपला फार जवळचा संबंध आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वर तुम्ही आता प्रश्नमंजुषा घेतली, त्यामध्ये हा प्रश्न अपेक्षित होता की छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ गाव कोणतं? सांगू शकेल? छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ गाव कोणतं, जे मराठवाड्यात आहे आपल्या, म्हणून आपला आणि त्यांचा फार जवळचा संबंध आहे.
जामखेड.
नाही, वेरूळ. छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला वेरूळच्या लेण्या ज्या आहेत त्या ठिकाणी जर तुम्ही गेले तर लेण्यांच्या समोर मंदिर आहे घृष्णेश्वराचं, आणि त्याच्यावर ते 500 फुटावर म्हणा की 500 मीटरवर आपण गेल्यानंतर एक गडी आहे. त्या ठिकाणी मालोजी राजांचा शासनाचा फार मोठा पुतळा बसवलेला आहे. ती गडी म्हणजे त्यांचं स्वतःचं मूळ गाव. त्या ठिकाणी मालोजी राजांचे वडील जे होते त्यांना ते पाटील म्हणून त्या ठिकाणी होते आणि त्यांना त्या ठिकाणची पाटीलकी होती. मालोजी राजे हे निजामशाहीमध्ये एक सरदार म्हणून दाखल झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी कर्तृत्व केलं आणि त्यांच्याच काळात त्यांना राजे हा किताब मिळाला. मालोजी राजा निजामशाहीमध्ये ते सरदार होते. त्यांच्या मृत्यूनंतर शहाजी राजांना सुद्धा ती वतन मिळालं, पुणे सुपीक साकण इंदापूरचं, आणि राजे हा किताब मिळाला आणि शहाजी राजे पुण्याकडे आपल्याला गेलेले आपल्याला दिसतात. शिवाजी महाराजांचं स्वराज्य सह्याद्रीच्या दोऱ्याखोऱ्यांमध्ये मावळ प्रांतातील लोकांना जवळ करून त्यांनी स्थापन केलेले आपल्याला दिसते, परंतु त्यांचं मूळ गाव हे वेरूळ असलेलं आपल्याला दिसते. मला या ठिकाणी हे सांगायचं महत्वाचं हे आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं, या स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे काही सवंगडी त्यांनी मिळवले ते 18 पगड जातीतील होते, सर्वसामान्य घरातील होते, शेतकरी शेतमजुरांची मुलं होती. येसाजी कंक असेल, तानाजी मालुसरे असतील, जीवा महाला असेल, हे लोक शेतकरी शेतमजुरांची मुलं होती. त्यांच्यात कर्तृत्व होतं आणि ते कर्तृत्व ओळखून शिवाजी महाराजांनी त्यांना जे कर्तृत्व त्यांच्यात आहे तशी तशी कामं दिली. तुम्ही बघता की शिवाजी महाराजांच्या संपूर्ण यशाचं जे काही गमक आहे ते गमक दिसते आपल्या त्यांना त्यांच्या हेर व्यवस्थेत. लहुजी नाईक हे त्यांच्या हेर व्यवस्थेचे प्रमुख होते. कारण आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील घटना ज्या वेळेस आपण पाहतो, अफजल खान प्रसंग आताच पोवाड्यातून आपल्या इथं सांगण्यात आला, त्याचबरोबर शाहिस्तेखानावर हल्ला आपण पाहतो. त्यांच्या एकंदर कार्यावरून त्यावेळेला अशाही चर्चा करण्यात आलेल्या होत्या की छत्रपती शिवाजी महाराजांना कुठंतरी प्रकट होण्याची शक्ती आहे किंवा कुठंतरी ते लुप्त होतात, परंतु तसं काही नव्हतं.
छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे नियोजन होतं ते त्यांच्या गुप्तहेर व्यवस्थेवर आधारित होतं. ज्या वेळेला शाहिस्तेखाना हा पुण्याला घेरून बसलेला होता, मराठ्यांवर टपून बसलेला होता, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाच्या शयनगृहात जाऊन त्याची बोटं कापली आणि सुखरूपपणे ते स्वराज्यात वापस आले. या सर्व घटनाक्रमाचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपल्या लक्षात येते की हे यश कशामुळे मिळालं. तर छत्रपती शिवाजी महाराजांना खळाखळा माहिती होती शाहिस्तेखानाच्या सैन्यातली हे लोक किती वाजता जेवतात, कारण रमजानचा महिना आहे त्यामुळे लवकर जेवण करतात. त्याचबरोबर कोण कोण्या कक्षात झोपलेला आहे, किती सैनिक आहे, त्यांची दिनचर्या काय आहे, या सर्व गोष्टींची त्यांनी खळाखळा माहिती घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणी शाहिस्तेखानावर आक्रमण केलं. शाहिस्तेखानावर आक्रमण करताना त्यांनी सैनिक पाठवू शकले असते, सैनिकांना सांगू शकले असते, परंतु ते स्वतः सोबत राहिले. शाहिस्तेखान प्रसंग असेल, अफजल खान प्रसंग असेल किंवा सिद्धी जोहरचा प्रसंग असेल, या प्रसंगात आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिकांच्या सोबत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण जर बघितलं त्यांचा जीवन कार्य तर अगदी 50 वर्षाचं आयुष्य लागलेलं आहे. 1630ला त्यांचा जन्म आहे आणि 1680ला मृत्यू आहे. आणि परिस्थिती आपण बघितलीच की संपूर्ण भारतामध्ये परकीयांचं राज्य आहे, कुठंच स्वातंत्र्याचा असा थोडाही उजेड दिसत नाही आहे. संपूर्ण भारतामध्ये त्यावेळेला स्वातंत्र्याचा जर उजेड दिसला असेल तो स्वतंत्र फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रूपात. आणि हे जे कार्य केलं असेल तर ते केलं स्वराज्य संस्थापक छत्रपती त्यांचे वडील, काय नाव त्यांचं? शहाजीराजे आणि मा जिजाऊ. छत्रपती शहाजीराजे जे आहे हे स्वतंत्र विचाराचे होते, स्वतःचे संकल्पक त्यांना म्हटले जाते, म्हणजे मूळ संकल्पना ही शहाजी राजांची होती. आणि स्वराज्य संस्थापक कोण आहे? शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते प्रत्यक्षात स्वराज्य आणलं. तुम्हाला माहित असेल आता छावा पिक्चर फार मोठ्या प्रमाणावर सर्व लोक बघायला जात आहेत, आवर्जून बघा. खूप अंगाला काटा आणणारा असा इतिहास त्या ठिकाणी चित्रित करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हे स्वराज्य टिकवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाचं त्या ठिकाणी बलिदान दिलं. कोणत्याच प्रकारची ऍडजस्टमेंट त्यांनी त्या ठिकाणी केलेली आपल्याला दिसत नाही. मी मुद्दामून या ठिकाणी ही घटना मुख्य मुख्य याच्यासाठी सांगतो की आजच्या काळाला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार कसे उपयोगी आहेत, कारण तुम्हाला माहित आहे तुम्ही बीएडचे विद्यार्थी आहात, प्रत्येक घटक शिकवताना त्या घटकाचा उपयोजन महत्वाचं असतं.
पाठ टाकून जर शिकवलं असेल मॅडम तर घटक, त्याचे उद्देश, त्याचं उपयोजन खूप महत्वाचं, कारण तुम्ही भावी शिक्षक आहात. खूप महत्वाचं म्हणजे मी शिक्षकांसमोर बोलतोय, दररोज कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर बोलतोय, पण भावी शिक्षकांसमोर बोलतोय, त्यामुळे माझ्यावर फार जबाबदारीने बोलण्याची जबाबदारी आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस आपल्या लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला आत्मसन्मानानं जीवन जगायला शिकवलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वतंत्र जीवन जगायला शिकवलं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला ताठ मानेने जीवन जगायला शिकवलं. आपण पाहतो संभाजी महाराजांचा इतिहास की संभाजी महाराजांनी कोणत्याही प्रकारची कोणतीही स्वराज्यासाठी ऍडजस्टमेंट केलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. हे जे स्वराज्याचं स्वप्न होतं शिवाजी महाराजांचं, ते साकार करण्यासाठी ते हसत हसत त्यांनी सर्व ते जो त्यांच्याविषयीचा छळ आहे तो सहन केलेला.